Anant koti ब्रह्मांड नायक राजाधिराज योगीराज परब्रह्म श्री सच्चिदानंद सद्गुरू श्री साईनाथ महाराज की जय. नमस्कार, मी राधिका आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये आपले मनापासून स्वागत करते. आपण आज पौष्टिक मिक्स डाळीचे तांदूळाचे आप्पे बघणार आहोत. चला तर सुरू करूया रेसिपीला. सर्वप्रथम मी 2 वाटी तांदूळ, अर्धी वाटी मुगाची डाळ, अर्धी वाटी मूग, अर्धी वाटी उडदाची डाळ आणि एक अर्धा चमचा मेथ्या घेतल्या आहेत. हे सर्व मी आदल्या दिवशीच भिजत ठेवलेलं, स्वच्छ पाण्याने धुवून घेऊन रात्रभर भिजत ठेवलेलं. सकाळी मी त्याचं मिक्सरमधून बारीक करून वाटण केलं आहे आणि सकाळी बारीक करून मी तिथून 7 ते 8 तास परत ते पीठ फर्मेंटेशनसाठी झाकून ठेवलेलं. मग संध्याकाळी 6 वाजेपर्यंत ते व्यवस्थित फर्मेंट झालं होतं. फर्मेंट झालेलं पीठ तुम्ही बघू शकता, व्यवस्थित फर्मेंट झालं आहे. मग आता आपल्याला मिक्स डाळीचे आप्पे बनवायचे आहेत, त्याच्यामुळे मी त्याच्यात कांदा, टोमॅटो, कढीपत्ता, आलं, मिरची याची पेस्ट किंवा ते कट करून घातलेलं आहे. त्याच्या आधी मी फोडणी करून त्यात घातलेली आहे जिरं, मोहरी, कढीपत्ता, लसूण, आलं, थोडी उडदाची डाळ हे तेलात फोडणी टाकून ही फोडणी त्या पिठात मिक्स केली आहे. आणि मग त्याच्यात मीठ वगैरे सगळं घालून ते बॅटर मी मिक्स करून एक 10 मिनटासाठी ठेवलं होतं फक्त, जेणेकरून मीठ वगैरे सगळं व्यवस्थित त्या फोडणीमध्ये ते हे होऊ दे. मग आप्पेपात्र गरम केलं, त्याच्यामध्ये थोडंसं तेलने ग्रीस करून त्याच्यात आप्पे आपण घालून एक 5 मिनटात आप्पे आपले होतात, पलटी करावं लागतात त्या आप्प्यांना. हे सगळं मिक्स केलेलं मी मिश्रण त्या आप्पे पात्रात घातलं. त्याच्यानंतर मंद गॅसवर ते झाकून परत 5 मिनटं तसेच ठेवले.
आप्पे व्यवस्थित शिजल्यानंतर मी ते पलटी करून घेतले. त्याच्यानंतर प्लेट झाकून ठेवायची आप्पे पात्रावर.
5 मिनटांनी आपले आप्पे तयार होतात.
5 मिनिटात ते वरचं लेअर वाफला जातो.
मग मी खोबऱ्याची चटणी करायसाठी घेतली.
मग परत
त्याच्यामध्ये फुटाण्याची डाळ, शेंगदाणे, खोबरं, लसूण, आलं, मिरची, कढीपत्ता, जिरे, मीठ, थोडीशी साखर हे सगळं मिक्सरला बारीक करून घेतलं. नंतर त्याला आपली फोडणी दिली. जिरं, मोहरी, कढीपत्ता याचीच मोहरी चटणीसाठी दिली. मग आपल्यासाठी हे जे मिक्स डाळीचे आप्पे असतात ते खाण्यासाठी अतिशय पौष्टिक तर असतातच, पण खूप टेस्टीही लागतात. लहान मुलेही आवडीनं खातात. तुम्ही ते चटणीसोबत किंवा सॉससोबत खाऊ शकता. खाण्यासाठी एकदम हलका आणि बेस्ट आहे. तुम्ही ही नक्की रेसिपी ट्राय करा. आवडली रेसिपी तर लाईक करा. तुम्ही अजून माझ्या चॅनलला जर सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा. अशाच अनेक व्हिडिओ आणि रेसिपी, हेल्दी रेसिपीजसाठी भेटूयात नेक्स्ट व्हिडिओमध्ये. ओम साईराम.